पाथरी शहरात स्वच्छता बरोबर होत नसल्याने आणि पाथरी शहरात मुकाट कुत्रे व जनावरे सुद्धा फिरत असल्याने पाथरी शहर नगर परिषद कार्यालयासमोर समाजसेवक शेख खदीर बापू अनेक समस्या घेऊन आपल्या विरुद्ध बसलेले आहे. आपण या बाबतीत काय सांगणार आहात?
पाथरी शहरात 8 घंटा गाड्याद्वारे रोज कचरा उचलला जातो,
संकलित केले जातात.
संकलित करून ते ते विल्हेवाट कोणत्या
हां, ते आपल्या प्रोसेस
हां, काही मुख्याधिकारी नसल्यामुळे काही आर्थिक समस्या आहेत त्या आम्ही मुख्याधिकारी इथं रुजू कायमस्वरूपी नसल्यामुळं, पण तरी स्वच्छतेच्या बाबतीत पूर्ण आम्ही जागृत आहोत. कर्मचाऱ्यांची आम्ही मिटिंग घेतलेल्या आहेत. वरच्यावर आता वार्ड वाईज स्वच्छता चालू आहे. वार्ड नंबर 1 पासून परवा दिवशी त्याचं उद्घाटन झालेलं आहे सुरुवातीची. वार्ड वाईज 1, 2 असे ते सिरियलप्रमाणे स्वच्छता चालू आहे. मुख्य रस्त्यावरील झाडझूड दुपारी करण्यात येते, सकाळी आणि दोन टाईममध्ये.
सकाळी आणि दुपारी.
बरेचसे व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती अपलोड केलेले आहेत की ते नाल्या भरलेले आहे आणि रोडावरती तर कचऱ्याचे ढिगार वगैरे दाखवण्यात येत आहे.
त्यावर मुख्याधिकाऱ्याला समस्या काही कर्मचारी म्हणजे महिला कर्मचारी जास्त आहे झाडायला, पुरुष कमी असल्यामुळं आणि त्याच्यावरही चालू आहे काम करणं.
आपले लेबर कर्मचारी कमी आहेत. लेबर
जसं की सर आपण बोललात की लेबर, जेंट्स लेबर आपल्या इथं कमी आहे, तर आपण जेंट्सची भरती वगैरे करू शकत नाही का?
नाही, आपल्या ते टेंडर मालकाला त्याचे मुख्याधिकारी चर्चा करून त्याचे काही रेट तयार करावं लागतील, म्हणजे तयार त्यांना किती द्यायचं रेट ते सध्या म्हणजे सफाईचं हे टेंडर द्यायला असते, टेंडरद्वारे त्याची सफाई म्हणजे माणसं हे भरणे करता येते.
असा असा विषय. आता सकाळी कचरा उचलला, लगेच दुपारी पडतंय कचरा त्या ठिकाणी.
की दुसऱ्या दिवशी उचलण्यात येतो कपडा कचरा, ते कचरा रोजची रोज उचलला जातो.
सर, इसके लिए कुछ फाइन वाइन फाड़ लिए आप सर? उसके लिए कुछ फाइन वाइन लगाइए सर कि ज़्यादा रोड पे जो कचरा डालता है इसके लिए कुछ आप नियम बनाइए।
उसको ठराव लेना पड़ेगा मीटिंग का.
हाँ।
यहाँ बॉडी नहीं की वजह से अभी आणि सीओ भी नहीं है यहाँ, इसलिए वो करेंगे अपन वो भी.
सर, कुत्र्याची संख्या जास्त वाढल्याने आज पाथरी शहरातील साई मंदिर या ठिकाणी एका वयस्कर माणसाला कुत्र्याने चावलेले, त्याचे रिपोर्ट वगैरे आम्ही बघितलेले आमच्यासोबत आहे. त्या बाबतीत आपण कुत्र्याचा बंदोबस्त कसा करता येईल त्या हिशोबाने आपण करावा.
चालू आहे.
सर, ती प्रोसिजर चालू आहे सध्या. आम्ही काय करलं, यंत्रणा बाहेर मागवली. थोडा वेळ द्या आम्हाला थोडा, कारण आपल्याकडे उपलब्ध नाही यंत्रणा.
यंत्र उपलब्ध सध्या आम्ही कर्मचाऱ्यामार्फत चालू आहे, पण कर्मचारी प्रशिक्षित असावा असं त्याचं हे येतं, त्यालाच चवणे पुन्हा कुत्रं,
कर्मचारी चावला तर पुन्हा ते विषय होत आहे वेगळा.
त्याच्यामुळं ते लवकरच समस्या सोडून येतील. तसेच पाथरी शहरात आम्ही रोज फिरतो, स्वतः आमचे SI फिरते, मुशरुद्दीन म्हणून त्यांचे सिनियर कर्मचारी त्यांचंही जास्त लक्ष आहे. सर्व स्वच्छतेचा आम्ही रोज आढावा घेतो.
तो सोडवण्याचा प्रयत्न करू. पण कचरा ही समस्या अशी आहे की आज केलं उचलला तर उद्या तिथं पडतो आणि एका ते उचलणं रोज चालू आहे. तरी जनतेने थोडं पाथरी शहरातल्या सहकार्य करावं, रस्त्यावर कचरा टाकू नये, घंटागाडीतच कचरा टाकावा.
सहकार्य करा. आणि नालेमध्ये
एखाद दिवस घंटागाडी काही नादुरुस्त असेल, नाही आले तर त्या त्याची संकलन करून दुसऱ्या दिवशी टाकावं. घंटागाडी आमची तर जातीच, पण
विशेष विशेष म्हणजे कॅरिबॅगमध्ये कचरा नालीमध्ये टाकू नये.
कचरा नालेमध्ये टाकू नये आणि जनतेचंही पूर्ण सहकार्य असल्याशिवाय स्वच्छता विषय निपटला जात नाही, म्हणजे असं आहे का
सपोर्ट होत नाही.
सर, मच्छरची साठी आपल्याकडून फवारणी वगैरे झालेली आहे का?
माझं म्हणणं आहे.
नाही, आम्ही आता काय करलो होतो, आमच्याकडं फॉगिंग मशीन उपलब्ध नाही.
फॉगिंग मशीन.
आम्ही हँड पंपनं फॉगिंग चालू करणार आहे.
करणार आहे.
हो.